लय भारी काम झालं बघ माय.
<laughs>
लय लय मस्त मस्त.
आजीला आपल्या बसवायचं बाळ, पहिलं आजीला बस म्हणा.
लय छान लय.
आजीमुळं आलेली.
तू तू आजी.
हा.
जायचं की नको? पाऊस लय मोठा दिसायला, सगळी काळोख काळोख.
नाही, लगेच येतो, जवळच आहे आपण.
बरं चला मग पटकन.
सेल्फ्या बिल्फ्या घेऊ की.
आपण कधी लास्ट टाइम सेल्फी घेतलेला?
आता.
बरं, हा टाइमपास का चाललाय ते सांगते. पाऊस मोठा आलाय, त्यामुळे आता का उगीच उभं राहण्यापेक्षा काहीतरी काहीतरी.
कोल्हापुरात पाऊस असाच असतो, आता ऊन आता पाऊस, त्याच्यामुळं.
मग जाऊया, चला बघ काय आता. शूटचा विषयच नाही, पाऊसच एवढा मोठा आहे की काही बाहेर जायचं विषय.
हा हा.
कसं करूया, रेनकोट घालायचं सोडून हे घातलंय, कारण रेनकोटच सापडत नाही, कुठे ते सामानामध्ये राहिलं.
हा. तसं आहे.
म्हणजे आपल्याला का क्लाससाठी पण, बसायला पण, एडिटिंगला पण असं पाहिजे, मल्टीपर्पज.
हम्म.
म्हणजे त्यात साहित्य पण बसलं पाहिजे आपलं, कमीत कमी क्लासशी रिलेटेड तरी.
हा. बसतोय बसतोय त्याच्यात भरपूर. हे पण सेमच आहे ना ते, हे पण ते.
कलर फोटो वगैरे.
हा.
ह्याला ड्रॉवर आहे ना हे?
हा, भरपूर स्टोरेज आहे याला.
म्हणजे कसं ते वरचं पण टेबलच आहे वाटतं, साईज छोटी आहे ना.
हम्म. हो, साईज छोटी आहे.
त्याची प्राइस कशी आहे ते दादांना विचारावं लागणार.
हा, अगोदर चेअर बघूया आपण, चल.
हो.
महत्वाचं. हो, हे मला वाटतं चप्पलचं स्टँड आहे.
काय ते
चप्पलचं स्टँडच असणार आहे.
तिजोरीचं आहे ते. या अगोदर आपण इकडे आलो होतो, कपडे सुकायचं ते स्टँड इथनंच घेतलेलं, त्यासोबतच काय घेऊन गेलेलो आपण?
हो. इथूनच घेतलेलं आहे, हो. चप्पल स्टँड आणि ते.
हा, इथूनच नेलेलं.
हा. हो.
सो आता आपल्याला ऑफिस चेअर, म्हणजे थोडंसं मला थोडं वर्कलोड पण वाढलाय आणि पायाचा इश्यू पण खूप सुरू होतोय, त्यामुळे ते घेणं गरजेचं आहे. दादा येत आहेत, कॉल केला होता त्यांना, ते आले की मग आम्ही बघतो तोपर्यंत.
हो, तोपर्यंत बघून घेऊया आपण.
ते म्हटले सिलेक्ट करून ठेवा, मी येते म्हणून.
हो. हा.
हे पण छान आहे ना, पण
हे बघ, ही चप्पल स्टँड आहे, तुला खोटं वाटलं ना?
आता आपलं घर होईल ना तेव्हा असले बघू. हे मला अगोदर तिजोरी आहे का काय वाटलं,
<laughs>
किती फॅन्सी आलंय ना.
धर, कोण आहे बघ.
बोलू का?
हा.
हॅलो.
हा, टाकले मॅडम ग्रुपमध्ये ऍड करा मॅडम.
हो हो, तुमचं नाव काय?
नीता नागरे.
अच्छा अच्छा, सेव्ह करते आणि आजच रात्री तुम्हाला मेसेज येईल की
तेच म्हणलं दिवस कमी राहिले.
उद्याच जायचं म्हणून फोन केला.
हां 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 चालेल, मी सेव्ह करते नंबर आणि ग्रुपला पण ॲड करते.
हा ठीक.
शिवाय पुढची जी काही प्रोसिजर किंवा अपडेट आहेत त्या सगळ्या आपल्याला ग्रुपवरती दिल्या जातील. सो आज रात्रीपर्यंत सगळे अपडेट्स मिळून जातील तुम्हाला.
हा हा ठीक आहे.
Okay ma'am, thank you.
तुम्हालाच thank you.
<laughs>
खूप म्हणजे का असं डेअरिंगच करून केलंय, पण पाहते मला.
नाही करायचं ना, बिंदास करायचं, असं काही नाही.
हो हो.
ओके ओके हां.
हा हा. हा.
आपले विद्यार्थी आहेत, नवीन बॅच आपली स्टार्ट होती आणि ऑलमोस्ट सगळे, ऑलमोस्ट नाही, फुल झाली आहे.
हा. फुल झालेलं आहे ते एक्स्ट्रा.
आपण जे सीट्स ठेवले होते ना, तर काही आणखी वाढवले सुद्धा, कारण रिक्वायरमेंटच तशी होती.
हो. हो.
तर त्यामुळे खूप सगळे म्हणत होते की नाही मॅम मॅम म्हणून,
हा. मला याच बॅचला घ्यायचं, नेक्स्टला घ्या नंतर याच घ्यायचं आहे, त्यामुळे आणखी 20-25 सीट वाढवले.
त्यामुळे मग आपण ठरवलेल्या सीटच्या पुढे गेलोय आणि <laughs> म्हणजे फुल झालं.
हो, कारण कसं आहे, वर्षाचा उद्देश असा आहे की प्रत्येकाचे काही डाऊट असतात, बरोबर आहे, डाऊट क्लिअर करता यावे म्हणून daily वेळ देते ती. त्यामुळे ना आपलं जर एक तासाचा वेळ असेल ना तर त्याच्यात 1-2 तास सुद्धा होतात, त्याच्यामुळे ना तर कमी घेतात विद्यार्थी.
आपण देतोय एक तास आणि देतोय 15 दिवसाचं सेशन, पण 15 दिवस नाही, ते पुढे जातं.
हां.
तुम्ही प्रिव्हियस बॅचना विचारलं तर समजेल.
हां. हो.
नमस्कार दादा, आम्हाला
नमस्कार.
<laughs>
चेअर हवी होती.
आणली की नाही? याच्यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला दुसरी.
दुसरे थांबा, आलेले आहे.
हं.
एकच मिनिट.
कम्फर्टेबल वाटणं खूप गरजेचं आहे.
पायाला उंच आहे.
हां, उंच आहे.
उंच.
खाली हाईट कमी जास्त करता येते त्याची ग. त्याच्यातच आहे.
पूर्ण उंचीला कमी आहे,
वेगळी आहे ती, वेगळी आहे ना.
हाईटला कमी आहे.
हम्म. नाही नाही, हेड सपोर्ट असलेली.
हा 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 त्यातली येईल, एक 2-3 दिवसात येईल.
कितीपर्यंत आहेत रेंज?
नवीन. पण बॅक पेनला किंवा बाकी सगळ्याला सपोर्ट चांगला आहे ना?
काय काय ना, लंबर सपोर्ट दिलेला आहे, इथं थाय सपोर्ट दिलेला आहे, त्यामुळे बॅक पेन वगैरे असलं काय होणं काय प्रकार नाही त्यात.
हां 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 हां. Okay okay.
कापड पण ज्यूटमधलं आहे, त्यामुळे हीट रिलीज होते ते.
म्हणजे हिट. हां, म्हणजे उन्हाळ्यात पण चांगलं आहे.
होय होय, तुम्हाला पांढरं कापड दुसरं टाकायची गरज नाही त्याला.
हां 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 हां. Okay okay. आणि ह्याला कवर वगैरे चेंज करू शकतो ना आपण?
कुशनची पण
का नाही?
कवर वगैरे नाही चेंज करता येत.
असं का?
करायचं म्हटलं तर पूर्ण खुर्चीचंच कवर चेंज करायला लागेल.
असं का? हां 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 हां.
हां,
ओके.
ते पण कुशन डबल दिलेलं आहे.
हां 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 हां.
जनरली हे सिंगल येतं आहे, ही डबल लेअर आहे.
ओके.
घेतली आपण वस्तू. खूप दिवसापासून चाललं होतं माझं, अगदी 2023 पासून घ्यायची म्हणते मी. आज मुहूर्त लागलाय आणि 2025 मध्ये <laughs> फायनली मी चेअर घेतली आहे.
हम्म.
आणि पाऊस मात्र जोमाने आलाय आता, एकदमच विचारायला तर आता हा कमी होऊ द्यावा लागेल.
हा. <coughs> हो.
स्कूटीवरती आलोय. तर एक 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 चाललंय आमचं महत्वाच्या गोष्टी तरी ज्या खूप गरजेच्या आहेत.
हा, हेल्थ बी राहील आणि असं काम पण सोपं होईल.
बरोबर. तर पाऊस कमी झाला की निघू आपण. आणि कोणती चेअर घेतली काय आहे ते घरी गेल्यास दाखवते.
हो.
तुम्हाला ही नक्कीच आवडेल अशीच आहे.
हा.
आणि बाकी म्हणजे जास्त काही कोझी वगैरे असं काही नाही. हा पायाचा त्रास कमी व्हावा या दृष्टिकोनातून घेतली.
हो आणि
कारण कसं असतं की लॉंग टर्ममध्ये टिकायचं मला हेल्थ पण तितकीच महत्त्वाची आहे.
हा.
कारण आपण खूप वडवड करतो. माझ्यासारखे तुम्ही असाल तर मी सजेशन देईन की इतके पण माझ्यासारखे स्वतःला त्रास करून घेणारे बनू नका. त्यामुळे ना एकतर कसं असतं की गृहीत धरायला लागतात लोक आपल्याला.
<laughs> टमना टमना टमना.
<laughs> मला 23 पासून घेऊ घेऊ म्हणतात, पण फायनली मी आज स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन स्वतःसाठी खुर्ची घेतलेली आहे.
हा.
कारण की म्हणजे मी वाट बघितली, या वर्षी घेतील, पुढच्या वर्षी घेतील, नाहीच नाहीच नाहीच, ठीक आहे, काय एवढं.
<laughs> हं.
<laughs> तुमच्यासोबत असं कधी घडलंय का सांगा की आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप हट्ट केलाय?
हं.
आणि मी जनरली हट्ट करतच नाही किंवा मी जास्त डिपेंडन्सी कुणावरच असावी यावरचा माझा विश्वास नाहीये. पण एक असतं ना, आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी आपल्या आवडीची किंवा आपल्याला गरजेची आहे ती गोष्ट ओळखावी आणि घ्यावी असं.
हम्म.
सो तुमच्या बाबतीत कधी अशी कुठल्या तरी गोष्टीसाठी झालंय का मला सांगा. आणि अर्थात त्यांनी काही जाणून बुजून नाही, काही फायनान्शियल इश्यूज, बऱ्याच गोष्टी असतात आणि आयुष्य जगत असताना हे चालतच असतं. पण एवढंच सांगायचं या निमित्ताने की स्वतः पूर्णपणे तुम्ही सक्षम बना आर्थिकदृष्ट्या सुद्धा, आणि त्यासाठी मग आपले क्लासेस पण तुम्ही करू शकता.
हा.
असा पाऊस कमी झालाय म्हणून बाहेर आलो की पुन्हा पाऊस वाढायचा, त्यामुळे मग इथेच थांबलेली मी. तर आई सगळ्यात जास्त खुश असणार, कारण तिचं खूप खूप दिवसापासून माझ्या मागे होती की अगं पायाची वाट लागते, तुला कळते की नाही वगैरे वगैरे.
हम्म.
तर आज ती सगळ्यात जास्त आनंदी आणि सुखाने झोपणार की, कारण कुठल्या आईचं हेच असतं की आपली लेकरं सुखी राहावी, बाकी काही नसतं.
हा.
तर या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की आपण स्टँड इथनंच घेऊन गेलो, भारतीय बैठक आपली इथलीच आहे.
भारतीय बैठक घेतली.
आणि येस, आणि आता चेअर सुद्धा आपण इथूनच घेऊन जातोय. दादा तुम्हाला डिटेल्स सांगतील.
फर्निचर मॉल आपला इथं पुईखडी वाशीनाका राधानगरी रोडला आहे. तर आपल्याला तुम्हाला ऑफिस चेअर, ऑफिस पूर्ण office furniture, home furniture, kitchen trolleys, wardrobe, घरगुती लागणारं सर्व काही फर्निचर इथं भेटेल. कधी लागेल तर अवश्य भेट द्या.
हो,
आपला contact number Shivam furniture mall.
विशेष गोष्ट सांगायची तुम्हाला, चालू केली छत्री आणि ना आता नाही फिरवायची, एवढा वेळ ही अशी होती,
हा. <laughs> तसं नाही, बायको चांगली राहिली पाहिजे, आपण भिजलो तर काय हरकत नाही.
एवढा वेळ छत्री ना स्वतःच्या बरं असू दे,
बायकोवर एवढं प्रेम करायचं ना, भिजली नाही पाहिजे.
स्वतःच्या डोक्यावर होती काय. आणि आता नंतर ना मी जेव्हा व्लॉग स्टार्ट केला ना बरोबर माझ्याकडे सरकवली. अरे रे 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 रे, this is not done.
चला, थोडी चेष्टा मस्करी चालती, काय होत त्याला.
चला असं सारखं चालतंय आमचं, सिरियस नका घेऊ.
हा.
चला निघतो आता आम्ही. आमची चिल्ली पिल्ली घरी वाट बघतायत, आई काळजी करत असेल, पाऊस वाढलाय, पोहोचणं महत्वाचं.
चहा प्यायचा का?
नाही नाही, घरी जाऊन करूया.
हा, चला.
एवढा पाऊस येतोय आणि इकडे फळं घेतली तोपर्यंत. चला आता निघून. आणि केळी घ्यायची राहिली की.
केळी द्या ना एक
50चं केलंय.
आणि केळी
400 केळाचं 50, 400.
पडलाय पण पर्याय नाही, जायला तर पाहिजे ना. थांबून आणखी खूप उशीर होणार आहे. त्यामुळे चल आलोय असंच भिजत चिंबत रमत पण फास्ट, कारण का वेळेत येणं गरजेचं होतं, कारण इथून पुढे आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हो, एवढ्या फास्ट म्हणजे जवळपास अर्ध्या तासात आम्ही रिटर्न आलोय. बघूया बाळा उठलंय का. चला.
उठलीच असणार ती, एवढा वेळ झोपत नाही. दरवाजा उघडा आहे म्हणजे
आई माय आई कुणाची आहे? अगे बाई,
अले ले ले ले, आता उठलंय झोपेतून. काय बघ किती क्यूट क्यूट क्युटी पाय.
झोप पोटभर झाली तर.
लुसली ग लुसली, ते लुसली.
कोपऱ्यात बस.
अगे बाई.
अरे
रडलं नाही तर आता सुटलंय, थोड्या वेळ झाले.
नाही. होय,
एक दोन गाणी बघितली आणि किती झोपेतून उठल्यावर फ्रेश वाटायली बघ.
ते आज तिची झोपच झाली ना.
झोपच झाली नव्हती.
आजी तर तिच्यात किती सेम वाटायला ना काय तर,
किती सिमिलरिटी आहे.
है ना.
घरी आलोय. दे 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 दे.
दादा जेवण केलं तू? हो.
तिचा पाय किती दिवसानं दुखत होता, एवढा सुजून झालेला गुडघा, कारण की मांडी घालून बसून बसून, त्याच्यामुळं किती दिवसानं म्हणत होती, पण तिचा काय धीर झाला नाही.
<laughs> आता आनंद.
आज केलं धीर आला मनातून, आज घेतली खुर्ची, तर अजून घरी आलेली नाही.
हा, खर्चिक नाही होत एवढा स्वभाव.
लय लय आतून काही स्वभावाला का एवढे तेवढं करणारी मुलगी आहे.
आणि आईनं 8 तास केला म्हणून घेतली बरं का.
आईला तर जास्त आग्रह आहे तिला.
हा, आईच म्हणली काही बी कर पण तेवढं बाकी काय करत नाही.
काय घे अगर नाही घे, पण खुर्ची घे माझी, तुला बसा येईल जरा, पायाचा रक्तस्राव सरळ होईल, काय कमी
<laughs> हम्म
तरी मी चालायला वगैरे जाते.
होईल दुखायचं. काय कसं जाता येते पावसाचं फिरायचं येतंय का नाही?
हम्म. आणि काम कंटिन्यू कसं बसून आहे, बैठे काम आहे, त्याच्यामुळे आहे ना थोडंफार कम्फर्टेबल बसलं की जरा बरं असतं.
जरा खाली पाय सोडून बसल्यावर थोडं कमी दुखल असं मला वाटतं,
हम्म.
हो,
हो.
म्हणूनच घे म्हणून मी केलं तुम्हाला.
मी म्हणलं की आज खुर्ची घेतली, तिथं पण मी म्हणलं व्हिडिओ करताना की आता खुर्ची घेतल्याचा सगळ्यात जास्त आनंद ज्याला खुर्ची घेतली त्याला नसून आईलाच आहे.
<laughs> हो. <laughs>
आता चला लगेच.
लेकराचं म्हणजे कमी दुखल एवढंच, दुसरं काय.
हं.
अशा पद्धतीने आता आम्ही अशा काय काय खावं असे झाले आम्हाला. हे पण खायचे, ते पण खायचंय, हे पण खायचं असं झालंय.
<laughs>
थोडंसं मेसअप आहे, आवरायचंय, कारण की साहजिक करत बाळ म्हटलं की या गोष्टी आल्याच.
हा.
आणि थोडं वातावरण पण बाहेर असल्यामुळे स्त्रीला पण थोडीशी ताप आणि सर्दी झाली आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेतच. तर आता चेंज करते मी, कारण ऑलरेडी पिल्लूने भिजवून टाकलंय सगळं अंग माझं.
<laughs> आणि खुश होतोय, आणखी खुश होतोय.
तिग्ग तिग्ग
ए, काय काय ती आहे व्हय. ज्यूस तर लय आवडते आम्हाला.
हो, तर चला चेंज करते मी आणि मग जरा वेळाने भेटू. खरं तर चेअर आता घेऊन यायची होती, पण येताना म्हणजे ते म्हटले की ऑन the way जर गाडी असेल तर तुमच्या तिथे दारात आम्ही ते आणून देतो, किंवा मग म्हणजे त्यांची पण एक गाडी आहे, तर पण साहित्य जास्त असायला पाहिजे. मग टेबल आम्ही विचार करतोय, तर तो काही ह्यांना पाहिजे असं त्याचं फिनिशिंग नव्हतं, तर ते बोलले की करून देतो आम्ही म्हणून. तर आता ते पण हे करतील आणि येताना मे बी ते त्यांचे मित्र आणि ते असं काहीतरी त्यांची फोर व्हीलरमध्ये वगैरे घेऊन येतील.
हो हो. हा, चालतंय.
आमची फोर व्हीलर नाही.
हो, <laughs> चालायचं काय नसते.
चेअर नव्हती मग हसतोयस का?
उगाच
हॅलो.
अरे रे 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 रे, लय भारी काम झालं बघ माय.
<laughs>
लईच लय मस्त मस्त, लय छान लय.
आजीला आपल्या बसवायचं बाळ, पहिलं आजीला बस म्हणा.
आजीमुळं आणली.
तू तू आजीला हाताला धरून बसवायचं असतं, कारण आजीमुळं आपण खुर्ची आणली ना राजा.
नाही,
हो.
मन बरं आजीला, मन आजीच्या
आधी
आधी तू पहिलं बस.
हाताला धरून घेऊन ये.
तू आधी बस ग.
नाही ना, आधी तू, कारण तुझ्यामुळं मी घेतली, मी घेतलीच नसती.
धाडस केलं नसतं तिनं.
का?
होय, तू एवढा हट्ट केला म्हणून.
हम्म.
हो ना श्री?
हो.
आजीला बसवा आपल्या. हळू हा श्री, पडेल हा.
उंची आहे का ग लईच?
नाही, खाली करता येते
खाली करता येते त्याला.
करते.
तिला, द्या माझ्याकडे बाळाला आणि खाली करून द्या तुम्ही.
असू दे की काय.
थांब श्री, आजीला आधी बसू दे बाळ.
हा, सारखं माग.
बसव अगोदर व्यवस्थित आजीला.
आधी गोल गोल फिर एकदा असं.
थांब, येता येत नाही श्री.
थांब, थांब.
कुठून बी कुठं ढकलायचं.
गोल बघ की बघ.
अयो, लईच भारी की रे.
किती खुश झाली.
अरे चक्कर येईल रे आजीला.
पिलू कशी बघायली.
लाजायला.
अगे लय छान बाबा, लय मस्त केलंस ग माय एवढं काम.
हे बस बाळा, तसं नसतं ते, चक्कर येत असते, तसं नसतं.
मी बस.
थांबा.
उंच होती का?
तसं काय करून ह्याला करू नको.
हं.
हा, एवढीच आहे कमीत कमी. हा, जास्त लय वाढते, उठून उभं राहायला लागलं किती बघा की आता.
आणि जास्त बर बर, असू दे.
बसा थोडस निवांत असं जरा.
आता काय सारखीच बसणार की
टेकून बस, माग टेकून बस, माग टेकून बस.
हा.
असं.
हा.
आहा. सायबीन सायबीन.
आमचे पप्पा पाटलीन म्हणतात.
मध्येच असते तर. आता तर बघितल्यावर म्हणते काय रुबाब.
बघितलं की आम्ही तर खुर्चीत बसलेली म्हणते.
चांगली दिसते ती मला.
दादा.
आराम.
तुला बसायचं पिल्लू? तू आणि बाबा बसा. तू आणि बाबा तुझ्या मांडीवर.
नाही, माझ्या मांडीवर पिल्लू. हा, ही अशी खुर्ची.
मोठी का केलं मला दाखवलं नाही यार.
हा
मोठी कशी झाली?
हा पिल्लू नानू आम्ही बघ आता खेळतोय.
लय भारी काम झालं बघ नाही सगळे.
लागेल बाळा, सरक लागेल, तसं फिरू नको तिला तिकडे.
आता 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 छान छान राजा झाला बाबा.
नको पिल्लू.
आणि मोठी करायचं असलं की कसं करायचं?
त्याला धरून आहे तर त्याला आज करायचं.
बस आता.
आता बसत.
राजा
भारी.
खुर्ची बघितल्यानंतर लेकीनं स्वतःच्या जीवावरती अशी छान खुर्ची घेतल्यास काय वाटतंय?
लय आनंद वाटतोय.
तर आईमुळेच खुर्ची आली आहे ते तसं.
हा ते तर आहे.
आईमुळं तर आली, पर सर्वसामान्य व्यक्तीनं एवढं करून दाखवलं का नाही, तसं कुणी प्रत्येकाने बी ठरवलं तर करून दाखविते माणूस, पण करायची तयारी पाहिजे का, करायची तयारी पाहिजे, ही खरी गोष्ट आहे.
हा लाख मोलाची गोष्ट बोलली बरं का आई. हो, म्हणजे कुणीही हारून जाण्याची आवश्यकता नाही, ठरवलं तर आहे ना शून्यातून विश्व कमवू शकते माणूस.
तसंच
हो मॅडम, काय चालू आहे? अभ्यास चालू आहे का? अरे श्री पुस्तक फाडते की तुझं. असं असते बघा हे बारके. ए पडत पडत ती ना.
आलं.
दादाची वही पेन आम्हालाच पाहिजे आहे की नाही पिलू? ए शोना.
सोनाक्षी सिन्हा बघ तुझ्या बघ पुस्तकाकडेच येते.
चला आजचा ब्लॉग तुम्ही बघितला, दिवस कसा गेला ते पण बघितलात. आणि आज एक वस्तू घरामध्ये आलेली आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, खूप टाळाटाळ केली त्या गोष्टीसाठी. ॲक्च्युली वर्ष मला ते बऱ्याच वर्षापासून म्हणते की मला चेअर हवी आहे, थोडासा त्रास होतोय तिला. म्हणजे कसं आहे, बाळाची जबाबदारी या सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना, आणि प्रेग्नन्सीमध्ये पण आहे, तिला पायाला थोडासा त्रास झाला. परंतु कसं पेमेंट आहे बघा त्याचं मंथली कसं इन्कमिंग जसं आहे तसं आउटगोईंग, सगळे खर्च वगैरे काय सेविंग ह्याच्यामध्ये आपण शक्यतो टाळाटाळ करतो. आणि त्या पद्धतीने मी केलं, परंतु शेवटी आज त्याला मुहूर्त लागला आणि आलं. कारण ते पण आम्ही आमचा स्वभाव मुळीच खर्चिक नाही बरं का, आणि हे दाखवण्यासाठी पण नाही, पण ती खूप इसेन्शियल गोष्ट आहे तिच्यासाठी, कारण तिच्या कामाचा लोड वगैरे सगळं बघितलं तर आहे ना त्याची गरज होती म्हणून ती घेतलेलं आहे. आणि ते पण आईनं खूप फोर्स केला म्हणून घेतली, नाही तर ती घेतलीच नसती, शक्यच नव्हतं. त्याच्यामुळे आहे ना कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. चला पावसाळ्याचे दिवस आहे, गाडी वगैरे बाहेर जाताना वगैरे आहे ना काळजीपूर्वक घेऊन जा, सिक्युअर राहा, मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.